मित्रांनो, आज 1 ते 9 अंकांपासून चित्रे कशी काढायची हे शिकणार आहोत. तर इकडे लक्ष द्या. हे किती आहेत वाचा?
1.
1. आता बघा, 1 पासून मी बघा कोणता पक्षी तयार केलेला आहे?
मोर.
मोर. 1 पासून कोणता पक्षी तयार केलाय? मोर.
मोर.
आता दुसरा बघा, हे किती आहेत रे वाचा?
2.
2. आता 2 पासून बघा आपण काय करूया, लक्ष द्या इकडं. हा, 2 पासून कोणतं तयार झालेलं आहे चित्र?
7.
7. दुसरा हे किती आहेत वाचा रे अंक?
3.
3. आता 3 पासून आपण उंदीर तयार करूया. बघा, ही उंदराचे कान. कोणतं चित्र तयार केलं?
उंदीर. उंदीर.
हा, बरोबर. आता पुढे लक्ष द्या इकडं. हे किती अंक आहे रे वाचा?
4.
4. आता 4 पासून बघा काय करू आपण. हा उडणारा पक्षी. 4 पासून कोणतं चित्र तयार झाले?
उडणारे पक्षी.
पक्षी. आता पुढचा अंक वाचा.
5.
किती आहेत हे?
5.
5. आता 5 पासून बघा आपण काय करू, बाहुली तयार करूया. तुम्हाला आवडते का बाहुली?
हो.
आ, आवडते ना?
हो. हो.
कोणतं चित्र तयार झाले?
बाहुली.
छान, बाहुली. आता हा अंक वाचा बरं, किती आहेत?
6.
6. तर आता 6 पासून काय करूया, लक्ष द्या इकडे, मी काय करतोय, खडू दुसरा घेऊया जरा रंगीत. कोणतं चित्र तयार झालं 6 पासून?
फुलपाखरू.
छान. हा अंक किती आहे वाचा बरं, आहे की नाही?
7.
आता 7 पासून आपण काय करू बघा, काय तयार झालेलं आहे 7 पासून?
बदक.
बदक. पुढचा अंक बघा, हा अंक किती आहे वाचा.
8.
आता 8 पासून आपण काय करू, काय तयार झालं चित्र?
छत्री.
हा हा अंक वाचा किती आहे?
9.
9 पासून आपण काय करू, बगळा तयार झालाय बघा.
तीन काढायचं, असं चिटकवायचं, असं चिटकवायचं,
आता याच्या चोचीमध्ये मासा पण काढूया बघा. कोणता चित्र कोणतं तयार झाले?
बगळा.
छान. तुम्हाला अशाच पद्धतीने 1 ते 9 अंकांपासून चित्र तयार करता येतील आणि या अंकांमधून तुम्हाला चित्रांमधून अंक समजतील आणि यातून तुम्हाला आनंद मिळणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you बालमित्रांनो.